आता आज पाऊस लागलाय. पाऊस म्हणजे आता बरंच 15 दिवस झालं पाऊस लागलाय. मग आता काय करावं म्हणजे जरा पावसात चिकन करावं म्हणले. आता आता जरा असं उघडलंय जरा, आता थोडा उघडलाय पाऊस, म्हणून साठी काय वाटलं मला चिकन करून खा वाटलं. मग आता हे का चिकनचा मसाला, ह्याचा मटनचा मसाला सगळा घेतले हो का. हे काही कांदा, हे काही कोथिंबर, हे काही चिकन, हे काही लसूण, हे काही घरकुल मसाला, ही टमाटर, ही खोबर, ही शाजिरी आणि ही लवंग मिरे आणि गरम मसाला, ही दालचिनी. आता एवढे घेतले हो, आता सगळं भाजून घेते आणि भाजून घेऊन काळ्या मिरच्याची भाजी करते मी. काळ्या मिरच्याची भाजी हा तुम्हाला दावते काळ्या मिरच्याची भाजी कसं करायचं आणि त्याच्या किती तर छान लागते बघा ती काळ्या मिरच्याची भाजी. आता मी आज मला काळ्या मिरच्याची भाजी खाऊ वाटलेली आहे, करते मी भाजी. चिनी टाकते थोडंसं, थोडं थोडं भाजून घ्यायचं, नॉर्मल नॉर्मल, जास्त कडक करायचं नाही. लाल लालच असं होऊ द्यायचं असं. ही दालचिनी, हे शाजीरा आणि जरा लवंग मिरी. हे थोडं खोबर भाजून घेते. आता ते वाटलेलं खोबरं घालणार मी संपलं. आता दुसरं खोबरं आणले हो का, जरा तुकडा खोबराचा थोडं भाजून घेऊन आता. जास्त भाजायचं नाही खोबर बी, आणि असंच लाल लाल भाजून घ्यायचं, थोडं थोडं असं भाजून घ्यायचं. नंतर तेलात बी टाकायचं राहते की. आता कांदा भाजून घेते. त्याला म्हणते आता काळी मिरच्याची भाजी. असं तव्यावर कांदा बिंदा भाजून घेतलं का. हे पान मसाला, ह्याला बी जरा जरा भाजायचं, जास्त भाजायचं नाही. थोडं मी मटण शिजवून घेतले अर्ध, आता अर्ध शिजतंय फोडणी संग. आणि आता सगळं हो का मसाला तर तुम्हाला दाखवले हो का सगळा सगळा मसाला. आता फोडणी देऊन घेते आता मी. जास्त तेल टाकत नाही, थोडंच टाकते, तेल बी लई टाकत नाही. हो का मी जरा 4 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या वा. हो का, हो का 4 पाकळ्या लसणाच्या. हो का असं बारीक झालं आता, टमाटर गाळ झाले. आता खोबर टाकते मी. हो का हा, हे पानफुल मसाला आहे बरं का, पान मसाला हे. हे पान मसाला आहे. आणि हे काय घरकुल मसाला आहे आणि दालचिनी आहे आणि हे काही शहाजिरा आहे आणि हे कांदा भाजून वाटून घेतले. आता बघा सगळा मसाला मिक्स झाला आता आणि सगळा मसाला आता तेलात शिजला आता. हो का, कसं तेल सुटले बघा ह्याला, चर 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 तेल. हो का, आता आपण याचा काय टाकू, आता लाल तिखट टाकू आपण. हो का, हो का, लाल तिखट टाकू आपण. हा, आता थोडं हलवून घेते अजून. एक नंबर काळी भाजी आता, झणझणीत रस्सा काळ्या भाजीचा. आता ह्याच्यात मी हे चिकन टाकते. हा, ह्याला म्हणतात काळ्या मिरच्याची भाजी. पाणी सोडले बरं काय, हो का. थांब. झाली आपली भाजी शिजून. आता एक मसाला पुडी टाकते आता. भगुनं टाकून हिवा चटईला. ताट वाढून घेतल्या, फोटो का ताट. बघा भाकरी मी सकाळीच केली हो. आणि आता भाकरीला उशीर होते पण भाकरी लवकर पसरते. हो का, भाकरी बी करून घेतली आता. ए कुठे गेलं? अगं, माझे जेवता वाचा येऊन जातात बघ.
आता जेवायला सगळं हो का, कांदा, टमाटर, हो का हे चिकन. या हो का तुम्हाला वाढले बघा हिंगा. या जेवायला. काळ्या मिरच्याची भाजी केली आहे. सगळेजण या जेवायला. बघा काळ्या मिरच्याची भाजी तुम्ही बी करून बघा, किती छान लागते काळ्या मिरच्याची भाजी. हा.
नाना जेवण का?